गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. आज आपण पार्ले बिस्किटचे झटपट तयार होणारे गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मोदक बनवण्यासाठी चार छोटे छोटे पार्ले बिस्किट घेतलेले आहेत. हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. यामध्ये आपण अर्धी वाटी मिल्क पावडर घालूयात. यानंतर अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालूयात, अर्धी वाटी पिठी साखर आणि यानंतर फक्त अर्धा कप दूध घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोल्डला थोडंसं तूप लावून साच्यामध्ये मिश्रण घालून सुंदर असा मोदक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. झटपट तयार होणारा पार्ले बिस्किटचा मोदक हे पहा अतिशय सुंदर दिसत आहे. यानंतर आपण ह्याचे लगेचच प्लेटिंग करूयात. तुम्हाला हवं असल्यास यावरती डेसिकेटेड कोकोनट तुम्ही भुरभुरू शकता. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.